क्या होएगा अभी मैच में? बढ़िया मैच चालू है, आपको क्या लगता है, बोलो आप.
मंडळाची विनंती, मोरे लवकर या.
नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज तारीख वीस सात दोन हजार पंचवीस म्हणजे वीस जुलै आहे आणि आपण चाललो आता आज घाटात परत एकदा. काल पण आपण गेलो पार्टी, आज पण आपली एक पार्टी आहे, ती गेलतो आता आपण जातो आता घाटात. वाजलेत अराऊंड साडेनऊ दहा वाजलेत आणि दहा साडेदहा वाजता सगळेजण भेटणार आहेत आणि नंतर आपण एकत्र जातो आहोत घाटात परत. माझ्या मते तोच एक स्पॉट असतात माझ्या मते, ज्याच्या आपण काल गेलो. मस्तपैकी धमाल आणि मजा चालू आणि कंटिन्युअसली आपले पार्टी चालू आहेत. तो पण एक मस्तपैकी व्हिडिओ इलेलो आहे आणि आता ह्यो पण एक होतो मस्तपैकी असे व्हिडिओ होतात, त्यासाठी नक्की नक्की पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आणि आणि जर माझ्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल आणि अजून जर सबस्क्राईब केलं असाल ना मित्रांनो, तर नक्की नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका असे नवीन नवीन व्हिडिओ भेटत जातील. चला तर मित्रांनो, जाऊया आपण आता घाटात. सो चला. आणि आज काहीतरीच पाऊस होता, त्याच्यामुळे तुमका जाऊची आपण जर्नी दाखवू शकत नाही. आपण डायरेक्ट पोचलो दाजीपुरात वैभवच्या आमच्या हॉटेलमध्ये. सो आपण तिकडे पोचलो, बाकी सगळी तयारी चालू झाली, तिकडे का कांदे वगैरे कापतात. सो आता आपण स्टार्ट केला तेल टाकू.
रस्त्यात नाही का ठेवलंस तू?
आजच्या पार्टी खूप हर्षद सावंत. पाणी काढूया, सांगून दे पाणी लय.
टाकूया पाणी
बस.
काढून हातात गावली हातात
हातावर भेटली तर काढून ठेव.
फडकन फडकन एक बस तेवढं कशा टाका ना, तो नंतर घाडक्यातला काय खात नाही काय. बस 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 बस.
म्हणजे मसाले होते कधीच्यात काय माहिती, ती गुन्हे असते.
दाजीपूरचं मस्तपैकी सौंदर्य तुम्ही अनुभवा, मस्तपैकी आता सौंदर्य. तर चिकन आणि जसं असतात, पण ह्या पार्टीत भात पण ना, त्याच्यामुळे ना सोनग्याची थोडीशी जरा धावपळ झाली होती आणि बाकी सगळे जरा त्याका हेल्प करत होते जेवण वगैरे बनवूक. तर चिकन आपलं ऑलमोस्ट झाला आणि आता आता कोथिंबीर फक्त मारता बाबू.
गॅस मोठं करू द्या.
पार्टी, ग्रुप पार्टी मालक, ग्रुप पार्टीचे मालक आहे अवधूत.
नाही असे हय जावा रे.
पापडी पापडी गँगचे मालक अवधूत.
आता म्हणतो असतो रस्त्याला बघा, रस्त्याला बघा. मस्तपैकी सगळं आपण साफसफाई करून घेतो, कारण की आता आपलं सगळं जेवण रेडी झालेलं असा. फक्त चला रस्सो बनवूचा, बाकी सगळं जेवण आपलं रेडी झालेला. तर चला जाऊया आपण आता दाजीपूरच्या तलावावर. तुम्ही आता बघता असणार दाजीपूरचा तलाव हा मस्तपैकी असा हिरवळ आणि आता पाऊस थोडं गेलो होता त्याच्यामुळे मस्तपैकी असं आपलं दृश्य दिसतं. धुक्या पण कमी आहे, एन्जॉय करा. ऑलरेडी तिथे एक मॅच चालू होती आणि आपण पण त्यांच्यासोबत मॅच चालू आहे, त्याच्यामध्ये ह्याच्यानंतर आपली मॅच लागते. तर तुम्ही बघा मॅचेचा तुम्ही आनंद घ्यावा, कसं वाटलं नक्की सांगा. आमच्या हर्षदची म्हणजे सोनूची आमची कॉमेडी तुम्ही एन्जॉय करा.
खेळत आहेत आणि हा शिवम सुतार यांचा विकेट. मंडळाची विनंती आहे, मोरे लवकर या.
अभी आपको क्या लगता है हर्षद सावंत, आपको अभी क्या लगता है क्या होएगा अभी मैच में? बढ़िया मैच चालू है, आपको क्या लगता है बोलो आप.
मंडळाची विनंती, मोरे लवकर या.
चला तर मित्रांनो आपण आज जस्ट फ्रेंडली मॅचला आपल्या स्टार्ट करूया. सो चला एन्जॉय करा.
बघूया काय करतात आपल्या संघासाठी.
खेळ कमी आणि भांडं असतं असं असतं मुलांचा. सो तुम्ही एन्जॉय करा आणि पाऊस पण येतो त्याच्यात.
तीन बॉल बारा.
हे आउट आहे सोन्या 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 आउट आउट सोन्या सोन्या सोन्या. तर त्याची बॅटिंग चालू झाली आणि ही जी मॅच होती ना याचं फ्रेंडली आपण ठेवलेली होती, पण त्याच्यात पण एकदम थोडंसं जोश होतो.
घे मस्त मस्त. तो काय घेतो?
एक बॉल झिरो.
फ्रेंडली मॅच संपवल्याने आपण आता जेव. बाकी सगळे जण मित्र कांदे वगैरे कापतात आपल्या जेवणासाठी होय म्हणून. तर जेवण वाढूक आपण तयारी केला. बाकी सगळेजण जेवण वाढूक चालू केल्याने यांनी पत्रावळी वगैरे ठेवून बाकी सगळे बसलेले एका साईडला थोडीशी वाट बघत होते जेवणासाठी. जेवला वगैरे आपण सगळेजण इला साडेचार पाच वाजता घरात. तुमका व्हिडिओ कसं वाटलं नक्कीच सांगा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही सबस्क्राईब करा तर नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका अशा नवनवीन व्हिडिओ भेटत जाते. चला तर मित्रांनो, भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ होते. तर बाय, गुड नाईट, आपली काळजी घ्या, धन्यवाद.